Mohenjodaro, Harappa, Greece व इजिप्त येथील उत्खननात हलते सांधे असणाऱ्या मूर्तींचे अवशेष सापडले होते. यावरून कळसूत्री बाहुल्यांची कला फार पुरातन काळापासून प्रचलित असावी असा अंदाज आहे. भारतीय नाट्याचे मूळ कळसूत्री बाहुल्यांच्या खेळातच असावे असाही अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. इतकंच नव्हे तर महाभारतातील 64 कलांपैकी एक कला म्हणून कळसूत्री बाहुल्यांचा उल्लेख आलेला आहे. पण हे सर्व आपण का बोलतोय? चला जाणून घेऊया यामागची गोष्ट. Sindhudurg आतील कुडाळमधील पिंगुळी येथे ठाकर आदिवासी कलादालन आहे. Sindhudurg जिल्ह्यातील ठाकर समाजाला प्रतिबिंबित करणारी संस्कृती इथे बघायला मिळते. आश्चर्य म्हणजे प्रत्येक समाजाकडे काही ना काही कला परंपरा असतातच, पण या ठाकर समाजाकडे एकूण 11 पारंपरिक लोककला होत्या आणि त्यातही Chitrkathi, कळसूत्री बाहुल्या आणि चामड्याच्या बाहुल्या या Maharashtra त इतर कुठेही बघायला मिळत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा ही गोष्ट लक्षात आली तेव्हा समाजाबाहेर असलेल्या या समाजाला रोजगार मिळावा आणि या लोकांना आणि या संस्कृतीला स्वराज्यात सहभागी करून घ्यावे या हेतूने त्यांनी काही गावं या ठाकर समाजाला दिली आणि त्यांनी कलेच्या माध्यमातून मनोरंजन आणि लोकशिक्षण द्यावं अशी योजना तयार केली. पण इतकंच नाही तर या लोकांना माहीत असलेल्या सांकेतिक भाषेचा सुद्धा त्यांनी आपल्या गुप्तहेरीसाठी खुबीनं वापर करून घेतला. 400-500 वर्षापूर्वीच्या या कळसूत्री बाहुल्यांच्या कला आणि शिवकालीन लघुचित्रशैली जपण्यासाठी आपली अख्खी हयात खर्च करून एक अवलिया कलाकार न थकता काम करत आहे आणि त्याची दखल अखेर सरकारला घ्यावी लागली आणि 2021 मध्ये त्यांचा गौरव करून त्यांना मानाचा असा Padmashree सन्मान मिळाला. त्या महान कलाकाराचं नाव आहे सर श्री परशुराम गंगावणे.
हे जो सन्मान मला मिळालेला आहे ह्याच्यापेक्षा आणखीन काय मोठं पाहिजे? त्याच्यात काय पैसे मिळाले नाही आहेत, पण मला सन्मान तर मिळाला. तो मला कोणाला मिळाला? तो आज समाजाला मिळाला, तो आज पूर्ण Maharashtra आला मिळाला, तो आपल्या जिल्ह्याला मिळाला. मला वैयक्तिक मिळाला असं पण मी म्हणत नाही. जिथे जिथे मी जातो तिथे तेच बोलतो, हा सन्मान माझा नाही, हा सन्मान तुमचा आहे, Maharashtra चा आहे.
प्रचंड मेहनतीने आणि सातत्याने आज या कलाकाराने आपल्या पारंपरिक अशा या कलेचं एक सुंदर असं विश्व उभं केलं आहे.
नमस्कार, मी परशुराम विश्राम गंगावणे, ठाकर आदिवासी. आता हे ठाकर हे आदिवासी ही व्यक्ती जंगलामध्ये राहणारी व्यक्ती, जंगलामध्ये राहून त्यांनी आपली कंदमुळं खाऊन दिवस कसे तरी काढले त्यावेळी, परंतु चांगले दिवस काढले. पण असं एका ठाकरच्या समोर प्रश्न आला की आपण नुसती कंदमुळे खाऊन जंगलामध्ये आपण राहतोय, तर आपलं स्वतःचं मनोरंजन पण काहीतरी झालं पाहिजे ना. असं एका ठाकरच्या डोक्यामध्ये ती गोष्ट आली आणि त्याने सर्वप्रथम पिंपळाचं पान काढलं, एक सागाचं एक अर्धं पान काढलं आणि त्याच्यावर त्याने पेंटिंग करायला सुरुवात केली. पण हे आदिमानव आणि आदिमानव असल्यामुळे ह्यांनी जंगलाचंच सगळं साहित्य वापरून असं त्याने ते पेंटिंग बनवायला सुरुवात केली. आणि मग दुसऱ्यांनी काय केलं, त्यांनी Puppets बनवायला सुरुवात केली, म्हणजे काय, लाकडी बावल्या बनवायला सुरुवात केली. ह्यांच्याकडे हत्यारं काहीच नाहीत, परंतु जंगलामध्ये पण अशी झाडं आहेत, अशी लाकडं आहेत की लाकडाला लाकूड तोडतं, अशी पण लाकडं आहेत. आणि अशाचा वापर करून त्यांनी पंगिऱ्याच्या लाकडावर एकाने त्या कळसूत्री बावल्या बनवायला सुरुवात केली. तिसऱ्याने काय केलं, जिवातीला जिवत असते किंवा मेंढक कमी, पण त्यावेळेला जिवात आणि मेंढक हे होतेच, त्याचं चामडं काढून त्याच्यापासून त्यांनी शाडो पपेट बनवल्या, चामड्याच्या बावल्या, चामड्याच्या बावल्या. अशा तीन कला त्यांनी आर्टमध्ये आणल्या त्या लोकांनी. आता हे सगळं बनवता बनवता अन्यथा 8 कला त्यांनी संपन्न केल्या. अरे बाप रे, इतक्या कला, इतकी आर्ट आणि त्याच्यात दोन आमच्या भाषा. सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे दोन भाषा. आता दोन भाषा कोणत्या, तर एक सांकेतिक भाषा, करपल्लवी म्हणतात त्याला, हा सांकेतिक भाषा करपल्लवी, आणि दुसरं पोट भाषा, ठाकरी भाषा.
आपल्या वडिलांची ही मेहनत वाया जाऊ नये आणि त्यांचं अनमोल स्वप्न अखंड राहावं यासाठी त्यांच्या मुलांनीही मुंबई आणि कोल्हापूरसारख्या शहरातील सुखी आयुष्य सोडून आपल्या मूळ गावी येऊन वडिलांचा हा वारसा पुढे सुरू ठेवला. त्यांचे सुपुत्र चेतन गंगावणे हे आज या कलेत पारंगत होऊन वडिलांसोबतच या कलेची जनजागृती करत आहेत.
नमस्कार, मी चेतन परशुराम गंगावणे. Sindhudurg जिल्ह्यामध्ये आमच्या ठाकर आदिवासी समाजाच्या ज्या काही पारंपरिक लोककला आहेत, या लोककला पुढे घेऊन जाण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. यासाठी मे 3, 2006ला आम्ही ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम व आर्ट गॅलरीची सुरुवात केलेली आहे. आणि या संग्रहालयामध्ये आमच्या समाजाच्या पारंपरिक लोककलेचा ठेवा, लोककलेचं जतन संवर्धन आणि त्यांचं संगोपन आणि त्याची प्रचार प्रसिद्धी व्हावी हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. मी स्वतः 2007पासून फुल टाईम या क्षेत्रामध्ये आहे आणि गेली 22 वर्ष मी या क्षेत्रामध्ये म्हणजे माझ्या वडिलांची आणि आमच्या पूर्वजांची ही कला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करतो आहोत. संग्रहालयामध्ये पारंपरिक लोककला ज्यामध्ये Chitrkathi, कळसूत्री बावल्या, चामड्याच्या बावल्या, पांगुळ बैल, पोवाडा, पोतराजा, गोंधळ, राधानृत्य, पिंगळी, कळबावली, साळग्या, साळू महिना अशा विविध प्रकारच्या 11 पारंपरिक लोककलेचा हा जो ठेवा आहे या संग्रहालयामध्ये आम्ही संग्रहित करून ठेवलेला आहे.
जेव्हा दालनात आपण प्रवेश करतो तेव्हा सर्वप्रथम आपल्याला दिसतं ते माती शेणाचं घर आणि त्याकडे त्यावेळी वापरत असलेली सर्व साहित्य दिसतात. मग त्यात मातीची मडकी, सोरकूल, शेतीसाठीचं साहित्य, नांगर, शिपणा, रुमणी, तसंच मासेमारीसाठीची साहित्य, कंदाळी, खून असा हा ऐवज आणि यासारखे शेती आणि इतर साहित्यसुद्धा आपल्याला इथे बघावयास मिळतात. घराच्या डावीकडे छोटं असं एक चित्रकलेचं आणि जुन्या पारंपरिक कला साहित्यांचं अजून एक कलादालन आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील पेंटिंग्स बघायला मिळतात. या वेगळ्या लघुशैलीत रामायणातील प्रसंग दाखवले आहेत. दिल्लीच्या नॅशनल म्युझियम लॅबमध्ये सुद्धा परीक्षण केली गेलेली ही चित्र अतिशय शेवटचा श्वास घेत आहेत, कारण त्यांना रिस्टोर करण्यासाठी 5-6 लाखांचा खर्च अपेक्षित आहे. पण गंगावणे सर आणि त्यांची मुलं अथक परिश्रम करून स्वखर्चाने हे करण्याचा प्रयत्न करत आहेत.
या लोककलेचं जतन संवर्धन करत असताना 2021मध्ये माझ्या वडिलांना भारत सरकारने Padmashree या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आणि आमचं जे विजन होतं ह्या लोककलेला पुढे घेऊन जाण्याचं ते हेच होतं की या Sindhudurg जिल्हा आज आपण पाहतो की फक्त Sindhudurg जिल्हा म्हटलं की समुद्र, मासे, त्याचप्रमाणे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज अशा प्रकारच्या या Sindhudurg जिल्ह्याला जी ओळख आहे ती कुठेतरी असावी, पण त्यासोबत आपल्या Sindhudurg जिल्ह्यातील ज्या विविध प्रकारच्या लोककला आहेत त्या पण लोकांपर्यंत पोहोचाव्या ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आम्ही ज्यावेळी म्युझियम 2006ला सुरू केला त्यावेळी आमची टॅगलाईन होती की सेव्ह ट्रायबल कल्चर. तर आता आम्ही ती टॅगलाईन अशी हे करत आहोत की सेव्ह our Sindhudurg culture. म्हणजे आपलं Sindhudurg आचं जे कल्चर आहे, जे आपलं आर्ट आहे, हे कुठेतरी त्याचं जतन झालं पाहिजे. यासाठी म्हणून आम्ही हे जे ठिकाण आहे ह्याला आम्ही कल्चरल टुरिझमचं नाव दिलेलं आहे. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, त्याचप्रमाणे Maharashtra च्या बाहेरचे सुद्धा टॉप बेस्ट कॉलेजेस आपल्याकडे इथे शिक्षणासाठी येतात, ज्यामध्ये आर्किटेक्चर असेल, फाईन आर्ट असेल, डिझायनिंग असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्रामधली कॉलेजेस आपल्याकडे स्टडी टूर म्हणून यायला लागलेले आहेत. तर हे कुठेतरी आपण ह्या आर्टला एक स्टडी मटेरियलच्या हिशोबाने ह्या म्हणजे पर्स्पेक्टिव्हने आम्ही ही कला पुढे नेण्याचा प्रयत्न करीत आहोत.
आणि जर का तुम्हाला हे सगळं आवडलं असेल आणि या कला घरी घेऊन जाण्याची इच्छा असेल तर या कलेचं डिझाईन्स फॉर्ममध्ये असलेले छोटे आणि सुंदर असे प्रॉडक्टसुद्धा तुम्हाला इथून खरेदी करता येतात. बेल्जियम देशातील ब्रुसेल्समध्ये जागतिक स्तरावर 15 देशांना घेऊन कळसूत्री बाहुल्यांचा उत्सव साजरा केला गेला आणि तोही 1958मध्ये. पण आपल्या देशातील जुन्या अशा या कला आपण का जपत नाही? हा अभिमान आपण कधी बाळगणार? कलाकार म्हणून तुम्हाला ही विनंती नक्की असेल की तुम्ही सर्वजण इथे या आणि हे सारं काही फक्त न बघता समाजकार्य म्हणून तुमचा सहभाग आणि आर्थिक मदत नक्की करा, जेणेकरून आपणही आपल्याकडे असंच उत्तम असं Maharashtra तील लोककलेचं आंतरराष्ट्रीय म्युझियम बनवू आणि जगालाही दाखवू.